सर्वधर्म समभाव या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जी.के. गोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने दयासागर सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित स्वर्गीय अनुराधा धर्माधिकारी वृद्धाश्रमात आजी आजोबांना या निमित्ताने फळे वाटप करण्यात आली. हृदयरोग तज्ज्ञ अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या मातोश्री यांच्या नावे असलेले वृद्धाश्रम अनुसया नगर, खर्जूरमाळा, टाकी रोड, जेल रोड येथे वृद्धाश्रम आजी आजोबांची संख्या जास्त प्रमाणात आहे. या वृद्धाश्रमाचे संचालक जॉन्सन निकाळजे व सॅमसंग निकाळजे दानदात्यांच्या आर्थिक योगदानातून आजी आजोबांचे संगोपन व पालन करतात. हे करत असताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. सर्व धर्मभाव या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना या वृद्धाश्रमाची माहिती मिळताच त्यांनी भेट घेऊन संचालकांशी चर्चा केली व सर्वत्र जी मदत करता येईल आम्ही नक्कीच करू असे आश्वासन दिले. यावेळी प्रेस कामगार नेते व महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त इरफान शेख, संजय बोडके, भाऊसाहेब महानुभाव आदी मान्यवरांनी अल्पसंख्याक दिनानिमित्त व वृद्धाश्रमाच्या अडचणी दूर करण्यासाठी आर्थिक मदत कशी मिळवून देता येईल याविषयी मनोगत व्यक्त केले. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते वृद्ध आजी आजोबांना यावेळी फळे वाटप करण्यात आली. वृद्धाश्रमास भेट देऊन जास्तीत जास्त मदत कशी होईल याकरिता सॅमसंग निकाळजे यांनी आपले मनोगतातून आवाहन केले. सूत्रसंचालन संजय बोडके यांनी केले तर आभार जी.के. गोपाळ यांनी मानले.
एक महिन्यापासून तुमच्या भेटीला येऊ इच्छित होतो, पण दुर्दैवाने असंख्य प्रसंग आल्यामुळे, वाईट प्रसंग आल्यामुळे आज तो दिवस उजळला. मी प्रथमतः माझे मित्र डॉक्टर धर्माधिकारी यांनी स्तुत्य कार्यक्रम जो सुरू केलेला आहे त्यांचं मी प्रथम अभिनंदन करेन. मित्रांनो, दुर्दैवाने सुदैवाने सामनगाव रोडला एक तुमच्यासारखाच वृद्धाश्रम आहे. मी गेलो त्यावेळेस तिथे 80 लोक होते. बरेचसे लोकांचे नातेवाईक जिवंत असून सुद्धा एक सिरियस मॅटर मला असं मिळालं, आई आणि वडील दोघंही त्या आश्रमात, मुलगा 12,000 देतो आणि त्याला 30 एकर शेती तिथे त्या गावामध्ये ठेवली. केवळ
सफरचंद, सफरचंद.
केवळ बायको विरोध करते म्हणून त्या मुलाने आपल्या आईबापांना त्या वृद्धाश्रमात ठेवलं. अत्यंत वाईट वाटतं खरं म्हणजे, आमची पिढी कुठं चालली आहे याचं चिंतन करायची वेळ आलेली आहे. मला असंख्य लोक, आता माझं आयुष्य जवळपास जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये गेलं, दुर्दैवाने काही फाश्यासुद्धा देण्याचा योग आला माझ्या नशिबी आला, परंतु सोशल फील्डमध्ये वाढत असताना ही दुःख सुख असंख्य मी पाहिली आणि त्यामुळे गेल्या 50 वर्षापासून शाहू फुले आंबेडकर चळवळीत मी काम करत असताना सर्व धर्म समभाव प्रतिष्ठान स्थापन केलं आणि अशा चांगल्या विचाराच्या कार्यकर्त्यांसह आता आमचा हा प्रवाह पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
यानंतर लवकरच आम्ही दुसऱ्या भेटीला तुमच्या येणार आहोत. जागतिक महिला दिनाच्या दिवशी पुन्हा मी दुसरी भेट तुम्हाला काहीतरी वेगळं खाऊ वाटप करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वधर्मसमभाव ही संस्था फार जोराने सामाजिक कार्यात अग्रेसर असून प्रत्येक वेळेस आश्रमांना त्यांची मदत असते. आणि आजचा जो उपक्रम त्यांनी केला फळ वाटपाचा आमच्या अनुराधा धर्माधिकारी वृद्धाश्रमात, त्याच्यामुळं सर्व वृद्धांना पण त्याचा आनंद वाटला. त्यांना भेट दिलीमुळं त्यांना पण जरा आनंदाचं वातावरण निर्माण झालं. याच्यापुढं त्यांच्याकडनं असेच कार्य सामाजिक घडावं हीच अपेक्षा करतो. आणि आज आश्रमाला व्हिजिट दिल्यामुळं मी त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो सर्व. हो, आज प्रसंग भरपूर असतात, आजी आजोबांना अडचणी भरपूर येत असतात. त्याच्यामुळं संस्थेला जेवढे जास्त जास्त काही गरज कोणी देणगीदार असतील, मदत करणारे असतील, त्यांची गरज आहे आज संस्थेला. आणि हे भाडेतत्वावर चालत असताना ही प्रॉपर्टी घेण्यासाठी जास्तीत जास्त दानशूर लोकांनी पुढं हात करावा हीच अपेक्षा बाळगतो.
क्या बोला? अरे मैं NASIK ROAD त्याला आपलेपणाची जी गरज आहे त्या विविध संघटना म्हणून ज्या पार पाडताय त्याच्यामध्ये गोपाळ साहेबांची जी भावना होती सर्वधर्म समभाव ही संघटना ते आज कार्यरत आहे आणि त्यांच्या या कार्याला सहकार्य करण्यासाठी आम्ही सर्व इथं उपस्थित झालो. आणि हा जो आनंदाचा क्षण आहे का ह्या लोकांबरोबर सहवास करायला मिळतोय आणि निकळजी सारखे माणसं त्यांचे सहकारी गेली 10 वर्षापासून या लोकांची सेवा करताय. आज मुलगाही सेवा करत नाही, मुलगी पण सेवा करत नाही, भाऊ आई वडील परिवारापासून दूर ठेवून हे लोक सेवा करताय. यांना जे अल्लाकडं मी प्रार्थना करेल का ह्या लोकांनी केलेली सेवा ही लक्ष दे आणि यांना अशीच पुढं एक भावना निर्माण करो की ह्या लोकांबरोबर सहवास मिळो, सेवा करण्याची संधी मिळो आणि यांचं कार्याचे जे गौरव आहे ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही आपण. इतकं महान कार्य करताय त्याबद्दल मी त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि धर्माधिकारी साहेबांनी ज्या काही कल्पनेतून आईच्या नावाने हा वृद्ध आश्रम उघडलेला आहे ही कल्पना करणंही फार मोठी गोष्ट आहे आणि निस्वार्थीपणे सेवा करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि ते पार पाडताय गेली 10 वर्षापासून, हा एक अभिमान बाळगणारा आहे.